बघा आता आई कुठे गेले. हाय का? हाय, जा चेक करा गाडी. बघा आहे का? बाबा अंशूला शोधतात बघा.
अंशू, तू आलेस? अंशू.
आले आले. कुठं? हा, कुठे येशील? हा, बघा चॅप्टर कसं.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? <laughs> अच्छा असला बघा, मजेत ना? हो, आम्ही पण सर्वजण मस्त मजेतच आहोत. तर आता बघू शकता आम्ही झालो आहोत पुन्हा एकदा तयार. म्हणजेच आता आज आम्ही जाणार आहोत फार्म हाऊसवर पुन्हा एकदा. आणि हंशी नाही येणार कारण की हंशीचा आज होता सकाळी सात वाजता फुटबॉल क्लास, स्कूलमध्ये प्रॅक्टिस होती. बोल रे, काय काय सांग आता.
उद्या मॅच आहे.
उद्या त्याची मॅच आहे, तर त्याला आज आराम करायचा आहे. म्हणजेच आज कशी धावपळ वगैरे नाही काय लागला वगैरे तर उगाच मॅच जाईल त्याची. तर उद्या मेन मॅच आहे त्याची, ह्याच्यासाठी तो फार्म फार्मला येत नाही अंशू. बघा आता ट्युशन आहे, म्हणजे आता आला तो आणि मस्त आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाला आणि आता लगेच रेडी झाला ट्युशनला जायला.
अजून ट्युशन पण आहे.
तर ट्युशनला जाईल आता. बघा किती जाईल सांग ट्युशन.
बारा.
बघा बारा ते त्याचं दोनपर्यंत ट्युशन आहे, तर तो ट्युशनला आता जाईल आणि मग तिथून तो आईच्या इकडे जाईल डायरेक्ट. हां चला, अंशू फुटबॉल मुले नाही येत तर आला असता ना फार्मवर चिंबोरी पकडायला.
चिंबोरी मोठे असतात तिथे मोठे.
आज आम्ही पकडू, मोठे असतील बघू आज आम्हाला भेटतात का.
बाथरूम मध्ये नसतील जा तिथं.
आज बघूया आपल्याला काय काय भेटतात तिथे. मोठे चिंबोरी अंशू दाखवेन मग मी व्हिडिओ कॉल करेन तिथून. हा चला आता अंशू तर निघ निघतो, आला आला सोडता तो तिथे आईच्या इकडे आणि आम्ही पण निघू. आता आपण भेटूया कुठे थांबलो मध्ये रस्त्यामध्ये, तर तिकडे नक्कीच भेटू. चला बाय. मी निघालो आणि अंशू बघा गाडा आपल्या ऑफिस जवळ मस्त फुल आले, दाखवतो ना बघा मस्त घ्या हो.
तिथेच आहे.
चला हा मोरया.
गणपती बाप्पा
आता जायला तर आम्हाला इथे दहा वाजले, तर का दहा याच्यासाठी वाजले कारण की अंशूचा क्लास होता, त्याला तयार व्हायचा होता म्हणून आम्ही थांबलो होतो त्याच्यासाठी. आता हा तर झाला आहे रेडी अंशू. आणि आता पहिला आम्ही जातो नाश्ता करायला मस्त. कुठे माहिती आहे का, घनसोली साईडला नवीन मस्त हॉटेल आले. अंशू आणि ओ जाऊन आले त्या दिवशी, वटपौर्णिमेच्या दिवशी जाऊन आले चॅप्टर दोघे जण. आता मी चालले बघायला कसं आहे नाश्ता, म्हणजे साधा सिंपल नाश्ता करू ना, थोडासा पोट पेटपूजा.
डोसा हो डोसा.
मसाला डोसा खायला चाललो. हे बघा आम्ही चाललो मसाला डोसा खायला. तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट कृष्णा कृष्णाई कृष्णाई म्हणून हॉटेल आहे तिथे, बघूया कसं आहे. चला जाऊया तिकडे, चला भेटू आपण हॉटेलमध्ये. बाय. बघा हा इकडे घनसोलचा घनसोलला जायचा रोड आहे आणि इकडे पण कॉल इथून पण आहे. तर इथे सेंट्रलला म्हणजे मध्येच आहे बघा. कृष्णा माई नाव आहे, मला अंशूला असं वाटलं कृष्णा आई नाव आहे. हा बघा कृष्णा माई. हो आता त्यांची साफसफाई चालू आहे, क्लिनिंग चालू आहे, बंद आहे, क्लोज लिहिले तो काय.
या नाश्त्यात असेल ना? हो, जेवणाचंच वाटतं.
चला बंद आहे. हा प्युअर व्हेज आहे कृष्णा माई. हा बघा प्युअर व्हेज हॉटेल आहे मस्त, पण आता बंद आहे, त्यांचं साफसफाई क्लिनिंग चालू आहे. चला जाऊ दे बघू पुढे. आता आम्ही कुठे आलो, रामकृष्णामध्ये, कारण की तो हॉटेल बंद होता. ते बघा राम, बघा आमचा डोसा ऑर्डर आला. कुठला हा अंशू आहे? Paper dosa, paper masala dosa. बघा याची लेंथ
कोल्ड्रिंक.
ह्याला तोडला लगेच. आणि इकडे मस्त चटणी. चला हे बघा याला भूक लागले कारण की याचं ट्युशन आहे ना सोनू. चल खाऊन घे पटापट. अंशू आहे ना चालत ट्युशनला. अंशू जा जा हडा, बाय सोनू.
बाय.
पाऊस आला अंशू, छत्री घे बेटा. अंशू इकडे छत्री घे, छत्री.
अच्छा.
हा बघा कसं चाललंय बघा येड्यासारखं बघा, पाऊस आले तरी चालले. छत्री घे, पाऊस आला. चला आता फायनली सर्व झाला, म्हणजे अंशू गेला ट्युशनला. तर आम्ही निघालो आता जायला त्या प्रवासाला बघा. तर चला प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर बोलूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय. खावा पिवाची सोय.
सोय भाऊंच्याकडून. चला इकडे बघा, आणि पावसाची पण जोर जोर. चलो मस्त मजा येईल आज. आणि आम्ही कुठे चाललो तुम्हाला सर्व सांगते आता. आमचा प्लॅन चेंज प्लॅन चेंज नाही म्हणजे मी ओला मग सांगितलं नाही आम्ही कुठे चाललो कसं चाललो. भाऊंचा फोन आलेला, म्हणजे भाऊंचा यांचा काल ठरलेला, कारण भाऊंच्या फार्मला जायचा ना हो.
हो, दोन दिवस अगोदर
बोला हा, भाऊंनी विचारलेला.
विचारलं काय, मला पण काम होतं तिकडे, तिथं जायचं होता, पण जाऊन दे चल परत.
हो,
नरेंद्रला परत फोन आला सकाळी.
हा, भाऊंचा कॉल आला आणि आम्ही परत विचार केला की आता भाऊंनी काल पण सांगितलं आणि आज पण फोन केले दोन वेळा, तर चला. भाऊंना माहिती नाही आम्ही निघालो तिथून, ते आम्ही सांगितलं नाही येत ना. हो,
आम्ही गाडी इकडे फिरवली.
इथं फिरवले.
फार्म हाऊस चाललं होतं आमच्या पेटलीला,
हा, फार्म हाऊस चाललेलं पेटलीला, पण इकडे फिरवले कारण की भाऊंचा कॉल पण आला तर चांगला नाही वाटत. भाऊनी काल पण विचारला आणि आज पण विचारला, तर यांना बोलले चला जाऊ. भाऊने सरप्राईजच देऊ डायरेक्ट. आता नाही सांगितलं आम्ही येत, पण हा भाऊनी सांगितलेला पहिले टिटवाळ्याला जायचं आहे दर्शनाला ना. हो, टिटवाळ्याला.
टिटवाळ्याला जायचं, पण आपण डायरेक्ट फार्म हाऊसला जाऊ.
हा, आम्ही डायरेक्ट याच्यासाठी निघालो कारण की आता आम्हाला किती टाइम झाला बघा इथे, खूप टाइम झाला आम्हाला निघायला इथून.
टाइम झाला.
ते सकाळ लवकर गेलेत आणि आम्ही आता निघालो. तर चला आता बघूया डायरेक्ट फार्मलाच पोहोचूया आपण भाऊंच्या. आता मध्ये कुठे जर पावसामध्ये जर थांबलो उतरलो तर भेटू, नाहीतर मग भाऊंच्या डायरेक्ट फार्मलाच. चला बघा आता आम्ही इथून घेतला मस्त हार. दाखव रे बाबू.
चांगला दे रे, चांगला दे.
हा बघा बिचारा बघा कसा हार विकते बघा,
जा.
टाका त्याला मस्त चाफ्याचा हार. गणपती बाप्पा मोरया. फायनल आता आम्ही इथे ब्रेक घेतला मध्ये आणि हॉटेलचं नाव बघा काय हे बघा, वाचा, हॉटेल काळू बाळू ढाबा.
चालू बालू
चला जाऊया.
ड्रिंकिंग करू.
गर्दी तर खूप आहे, पार्किंग बघ एवढी आहे, गाड्या बघा. चला बघूया आतमध्ये कसं आहे. तिथे बघा हो. हा बघा,
ड्रिंकिंग
चल. I love. आम्ही ऑर्डर केली होती लॉलीपॉप आणि थम्सअप मस्त. तर परत आता लॉलीपॉप खाऊन गेलो कारण की थोडी भूक लागली ना, स्टार्टर खाऊन घेतोय बघा. या मस्त गरमागरम लॉलीपॉप खायला. चला आता खाऊन घेतो आणि थोडा वेळ भेटते. स्टार्टरच खाऊ, जेवणार वगैरे नाही ना, थोडीशी भूक थोडी भूक लागली म्हणून. हे बघा, चला पहिला खाऊन घेते आणि भेटते. चला आता मस्त आम्ही आहे ना इथे गरमागरम लॉलीपॉप खाऊन घेतले कारण की मला भूक लागली होती जास्त ना. सकाळी काय खाल्ला नाही, नाश्ता केला, <laughs> डोसा खाल्लेला, पण पोट नव्हता भरला माझा. आता एवढा सगळा एवढा प्रवास झाला.
चला
तर चला आता भेटू तुम्हाला डायरेक्ट फार्मवर पोहोचल्यावर. घ्या <laughs> मला कसं पहिला जवळ या.
बघ जा.
चलो let's go to farm. आता आम्ही आहे ना लगेच निघालो, फक्त आम्ही ना लॉलीपॉपच खाल्ले ना. हो बघा सांगा, फक्त लॉलीपॉप खाल्ले, <laughs> पोट भरला.
लॉलीपॉप खाल्ले, बस पोट भरलं.
हे बघा कालू बालू ढाबा, व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण आहेत. फॅमिली रेस्टॉरंट हे बघा, व्हेज नॉन व्हेज. हा बघा व्हेज आणि नॉन व्हेज. तर आम्ही आहे ना आता निघतो बघा. चला आता किती वाजता बघूया पोचायला.
चला,
आता किती वाजता दाखवा मोबाईलमध्ये आपल्या, किती वाजल्यात मोबाईलमध्ये दाखवा.
साडेतीन वाजले, साडेतीन.
साडेतीन वाजलं का आम्हाला इकडे? साडेतीन वाजले, आता पोचायला बघ किती वाजतात. चला तुला मज्जा आली, मज्जा आली, मज्जा आली, सोनूला मज्जा आली. हम्म, हम्म, हम्म. चला बघा ताई कुठे गेले. हाय का? हाय, <laughs> जा चेक करा गाडी. हाय ताई बघा, हाय बघा अंशू, हाय चेक करा.
नाही ना,
हाय नाही भेटला का?
येणार नाही.
डिक्कीन बघा, डिक्कीन बघा जा. इकडे बघा ताई, सगळं हाय करा. ताई या बघा बाबू आला. काय जतीन, हे जतीन दादा हाय कर इथं, इथं हाय कर. हाय. इकडे बघा ताई चालले ताई. हे बघा दीदी, ताई हे बघा. भेटला अंशू तुम्हाला? भेटला का? ताई शोधून आली बघा. हाय का बघा इकडे बघा सगळे भाऊ सर.
असल.
भाऊ इकडे बघा, बघा हाय का? भाऊ अंशूला शोधतात बघा.
अंशू, तू आलेस? अंशू
आले आले
असल.
भाऊ, नरेन भाऊ
त्या पुढे बेसला असेल, त्या ठेवला असेल.
ये ये ये
आम्ही बोलणार नाही त्याच्याशी.
वा दीदी येते लवकर दीदी. साक्षीला बोला. काय हे बघा आता आम्ही पोहोचलो. आणि ताई, ताई आमचा ब्लॉगर बघा पहिला पोहोचले संस्कार.
हाय. आम्ही नाराज झालो, अंशू नाही आला.
या मी नाराज झाले ताई नाही ताई बघा आता सांगितलं ताई, मगाशी नाही सांगितलं ताईने बघा.
अंशू माझ्या अंशू, अंशू नाही, अंशू नाही, अंशू नाही. अंशूला आम्ही सांगितलं आता ये.
बघा पोहोचलो फार्म हाऊसला बघा भाऊंच्या.
नाही, अंशूने खरोखर नाही नाही ना दादा.
नाही आला. ये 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 नाही ताई.
काय तुला माझा पोऱ्या.
इकडे बघा आता आहे ना आम्ही भाऊच्या फार्म हाऊसला पोहोचलो आहोत.
मस्त आहे का?
आणि मग संस्कारची पहिलीच मस्त गुड न्यूज भेटलेली आहे चांगली एक. आणि संस्कारचे फायनली झालेले आहेत सिक्स्टी के सबस्क्रायबर कंप्लीट. आणि त्याचं मस्त आज ना रे केक वगैरे कट केला बघा ताई संध्या.
हम्म.
आम्हाला थोडा लेट झाला यायला, पण त्यांनी आता इथे केक कट केला मस्त की. आता मला पार्टी कधी देतो नाही द्यायला लागेल ना.
घेता
त्यांचं हॉटेल,
चला संस्कार कडून मस्त पार्टी भेटणार आहे बघा.
त्यांचं हॉटेल.
हॅलो कर
बेटा फार्म.
हा बेटा, ये बघ, आलं येऊन दे.
बेटा, बेटा फॉर्म नको, बेटा फॉर्म सोडून. ए तुला पार्टी नको दादाची पार्टी नको.
कतली पण आणलेली,
चला
काय
काजू कतली आणलेली अर्धा किलो.
अजून अजून काय आणलेलं?
ते मी लेट झाले, फर्स्ट पेमेंट आलेली.
हा
आता आम्ही तुला काहीतरी आणले,
हा
हम्म.
तुला देतो थांब.
बघ तू नाही आता ठेवलास मला, आम्ही ठेवले बघ, आम्ही आणले ना काहीतरी याला गोड गोड जायला घेऊन यायचा.
तू सांगितलं ना, आम्ही आणले तुला. हम्म. आणू थांब, घेऊन येतो तुला.
बघा आम्हाला माहिती होतं संस्कारने केक आणले, आम्हाला समजलेलं, म्हणून आम्ही संस्कारला काहीतरी घेऊन आलो.
संस्कारला बरोबर आणले आम्ही.
घेऊन या जा, घेऊन या. थांबा आणतात ते. हा, संस्कारने आम्हाला काजू कतली ठेवले नाही आणि केक पण, पण संस्कारला बघा आम्ही काय आणले मस्त गोड गोड.
सिक्स्टी केला
सिक्स्टी के
गोल गोल घे.
गुलाबजामुन पण. थांबा वन टू थ्री इथं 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 बघ. हा सिक्स्टी के कॉंग्रॅच्युलेशन संस्कार, मस्त सिक्स्टी के झाले बघा.
ये चल.
चला आता किती अजून किती झाले बाई सांग आपले.
सिक्स्टी के घे जा वाट सर्वांना सर्वांना दे.
हा तुझ्या कडचे जा, सगळ्यांना द्यायचा संस्कार जा. हे बघा, हा बघा याचं काय चाललंय बघा. ऐ मार खायचं तुला ते संस्कार होत्यास.
घे
संस तुझा दाखव बाई, दाखव तुझा दाखव पहिला. इथे बघ, इथे बघ ना, इथे बघ पहिला, इथे बघ. हा दाखव बाई, दाखव. इथे बघ, याचा दात बघा. द्या एक याला द्या.
यो का यो का
थांब, याला भरतो, याला भरतो एक. इकडे इकडे कुंजू, इथे ये. कुंजू
थांब रे.
इथे ये. हा घे, हा घे. हा, संस्कार आणि पारस जेवायला बसतात बघा दोघं जण. संस्कार तू खाल्ली का नाही? पारस झाले घेतले बघा. माशी बघ किती आहे पारस. तिथं भाऊ बसल्यात आणि इथे बघा जतीन दादा कसं बसले बघा. जतीन इथं बघ, हाय जतीन. आम्ही आलो आता डायरेक्ट आणि जेवायला आहे बघा, जेवायला बसलो इकडे बघा. ताई झाला ताईचं जेवण बघा, व्हेज जेवण झाला.
काय जेवलो, रिओ पिलो, अजून काय सगळं झालं आता.
रिओ पण पिला झाला व्हेज.
सपाट हे बघा.
सांगा व्हेज मध्ये काय काय होता
व्हेज मध्ये काजू मसाला होता आणि पनीर मसाला, राईस, रोटी, लिंबू, कांदा आणि वो गुलाबजाम.
मग? बघा व्हेज मध्ये मज्जा, नॉनव्हेज मध्ये फक्त नॉनव्हेज मध्ये सांगा ताई.
जाम व्हेज मध्ये होता. नॉनव्हेज मध्ये काही मटण.
<laughs> मटन मटन. आई लालबाब संपला, तंदुरी बिंदुरी होती वाटते.
हो, पहिला खाल्ला. चांगलं होता.
बघा आम्ही लेट आलो म्हटलं नाही.
चांगलं होता लालीपॉप.
<laughs> भाऊ भाऊ व्हेज वाल्यासाठी खूप ठेवलंय, नॉनव्हेज ला कमी <laughs> सांगा. हो व्हेज का नॉनव्हेज? भाऊ जेवायला आले बघा. ताई बघा चला जेवण झाला, झाला जेवण झाला, फारच जेवण झाला बघा. <laughs> कुंजूला हाकलतात बघा, कुंजूला कुंजूला हाकलतात. ये ये हा ए कुंजा हा हा <laughs> काय रस्ता बंद आहे रस्ता. काय ते बघ तुला नेत नाही आता, त्याचा नेत नाही बा त्या. काय
गाडीची निघायचं बाहेर आता.
बाबा तुला ना आता नाही तर तू गाडीत ये बघ जेवते मी. येशील येशील ना जेवायला? कुठं हा कुठे येशील? हा बघा चाप्टर कसं मम्मी ताई पाठवायला आले बघा मला. मटका पाव हा? चला हे बघा दिदे बोलाव जेवायला.
याला आता कुठे थांब आता याला. का मस्त जेवून घेते आणि भेटते त्याला. कुंजूने काय केले बघा, सगळं खाऊ कोणी आणले ताई? खाऊ हा बघा, खाऊ भाऊन आणले आणि आणि पिशवीत टाकले बघा.
भाऊनी
कसं पिशवी भरले याच्यात बघा ताई, आहे का चावी?
बघ बघ
बाबू टाक खाल टाक, चावी आहे का बघ, चावी आहे का बघ याच्यात, चावी आहे का बघ, बघ लवकर. बघा मस्त आता आमचा झाला जेवण वगैरे झाला. आणि बघा मोबाईल भिजते माझा, कुठं भिजू का?
तर आत लागेल.
तर आता आहे ना मस्त असंच सगळी राऊंड मारा चाललो फिरायला जंगलामध्ये. बघू आता काय काय इकडे बघा. दीदी दीदी <laughs> हे बघा पुढे चाललाय.
हम्म.
चला सगळी अजून पाठीमागे आहेत. ए मोबाईल भिजते तर पुढे गेला व्हिडिओ घेऊ आपण. चला इथे बघा, बाय बाय गोबर घ्यायचा. हे बघा जोडी, या लवकर या. फार झालं त्या. हे बघा आता आहे ना आम्ही सगळे असंच फिरत आलो.
ये साईडला, ये साईडला.
हे बघा ताईच सगळी. ताई बघा कारंदालच ना, दाखवा कारंद.
हे बघा कारिंदा आल्यात.
हे बघा कारंद किती आले दाखवा. हे बघा कारंदाला बघा किती.
हे बघा, हे काय, हे कारिंदा आल्यात, इथं कारिंदा आल्यात, इथं कारिंदा आल्यात.
हे बघा केवढे आहेत.
एकादशीला होतील पूर्ण.
हा मग काय मस्त.
मी एकादशीला घेऊन गेलो असतो ना एवढं मोठं.
आई संची मज्जा, आई संची मज्जा पण कारंदा नेलं तर
हे बघ जाम कारिंदा तीन थांबवली नाही.
गाडी बघा आम्ही कुठे आलो फिरायला.
हे बघ, हे पाला बघ कैसा आहे ना.
झाडा पाना झाडा पाना बघता बघा.
हे बघ पाच पाच यांचा पाला बघ. हे बघ पाच पाच यांचा. पडला पडला वेली पडली.
यो गो गेला. यो घ्या, यो घ्या.
हे दिसते का? हे बघ, हे बघ पाच पाच यांचा पाला बघ ना.
कारंदे मस्त आहेत बघा. काय नाही म्हणतो कसं. हा पाच याचं बघा.
मार ना.
फणस आहे तो फणस.
नाही चल तुम्ही काय म्हणते एकदा फणस बिनस.
मग
पहिला काय चांगलं, पहिला मक्का, आता पन्नास.
मग का बोलतोय आता फणस, आता काय काय केलं
बघू चला. हो कारंदे भारी आहे ते बघ केवढे आहेत.
जाम तानातील वैल्यान ते सगळं त्यांना ते येतील.
हे बघा किती मस्त हे सगळं कारंदे आहेत लाईन.
आती कोण
मस्त एकदम मस्त.
ठीक आहे
काय बघ आतमध्ये बघ ते होतील कोण बरोबर
हम्म.
मग काय बघा जंगल.
पारील कोण, पारील कोण बाबा त्यांचा त्यांचा बिदक
भाऊ त्यांचा समोसा बघा. नाव काय आहे का इकडचं? नाव काय ताई?
ये काय ग सासगाव.
हा सात गाव, सात गाव बघा मस्त सगळं हिरवळ बघा वातावरण कसं.
साजगाव साजगाव साज ज
यो साग आहे ना
आग
यो
यो बदाम. हा बदाम पाला का नाही बदामाचा बघ बदाम.
मग याचा पाला घेतला ऐसे करतात तर कलर येत. यो यो वनच आहे त्याचा पाला करायचा ट्राय करून बघा ते
करा. काय होते कलर?
काय माहिती नाही. नाही
चला गेलो आता याच्यात जाऊया साईडला. मग काय नाही कलर.
नाही चल येत नाही.
हो का? ले टक्कर मारायला घेतलेला आहे गाडीला, रस्ता हरवले.
दगडी
गाव या. चला, हे बघा कुठे चालले हो तुम्ही?
आम्ही चाललो आता शेती लावायला.
<laughs> शेतीला चालले का कारंदे काढायला चालले?
कारंदे काढायला, कारंदे
हा इकडे बघा ताई, कारंदे काढायला चालले ना बघा.
कारंदे काढायला चाललोय.
म्हणजे कारंदे काढायला चालले बघा.
मग
हे मुठ्या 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 मुठ्या
चला, हे मोठे दिसले, मोठे. चला दाखव लवकर संस्कार कुठे आहे? याला मोठा दिसले तो बघा. थांबा, हे पकडा लवकर. असे पकडा, थांबा इथे मी झूम करते.
मेले तो.
मेले.
अरे मेले मेले तो.
हा बघा, याला मोठा दिसलेला इथे. हा बघा, मेले पोपट. हे बघा, बघायला गेले तिथं. बघा यांचं बघा काय चाललंय बघा. उगाच तिथं काय आणलं बघा, कसं आणले
कारंदे कारंदे
मॉन्टी फोन आणले बघा तो मस्त. आणि इकडचा व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवते आम्ही कुठे आलो बघा. हा बघा, इकडे पण मस्त वन वे रोड, इकडे मस्त हिरवाळ शेती, आणि पुढे बघा आपली सगळी गँग बघा पुढे गेले. चला मस्त. आता आहे ना इथे मी जंगलामध्ये एक रील काढलेली आहे, पण सॉन्ग नाही लावलं, विदाऊट सॉन्गने गाणे, म्हणजे नवीन सॉन्ग आले तो, तर रील्स तर काढली, पण जशी मी गाणे बोलले तशी काढलेली आहे शॉर्ट्स रील. लावते साईडला स्क्रीनवरती, स्क्रीनवरती ते ॲड करते ती व्हिडिओ, ती व्हिडिओसुद्धा, ही व्हिडिओसुद्धा तुम्ही एन्जॉय करा.
वाघ येते वाघ सामसूम आहे.
आणि बाकीची मंडळी बघा आमची कुठे गेले. हे बघा किती पुढे गेलेत. हे बघा. चला, कोण येईल? वाघ येईल. देतो वाघा त्याची उपट घालू एक. वाघाची एक उपट घालू आपण. बाबा आवाज करा जोरात, आवाज करा बाबा. ते वाघाला घेऊन मला खरोखर इकडची वाघ यायचं जंगल हो कसं आहे. हा बघा जंगल. हे बघा शेती लावली बघा लोकांनी, शेती लावली बघा हो.
हम्म.
मग शेती पण लावली बघा मस्त. चला चला, कुठे आलो सांगा फिरायला?
आपल्या शेतला
आम्ही आलो फार्म हाऊसला नरेंद्राच्या इकडं.
आम्ही जंगलात, जंगलात, जंगलात चाललो मस्त फिरायला बघा.
पार्टी नरेंद्र दादाची.
आम्हाला नदी भेटलंय सासगाव, सासगावला आलो.
नदी भेटली, छोटीशी नदी. सासगाव, सागाव, सागाव आहे.
सा- सरळ गाव आहे का कसं आहे बघा
सागाव.
सरळ गावावरून सागावला आलो आणि आता जंगलामध्ये फिरायला आलो.
सासगाव. मस्त बघा नदी छोटी, हे बघा
हा, इथं छोटीशी नदी वाहते.
भारी
नदी वाहते बघा.
थांबा, स्टार्ट.
फ्रेश फ्रेश नदी आहे त्याची.
सारस काय करते? हा मासा पकडते.
यांनी बघा चाल की नाही गाडी? हे बघा किती बघितलंस काय काय पकडायला आले?
नाही.
कारिंदा काढा काढायला आले, कशाला आले सांग?
काळिंद
कारिंदा काढते बघा तसं नाही, कारिंदा नाही बघायला. काढून दाखव चल एक तुला चॅलेंज वन कारिंदा काढून दाखव. दाखव.
ते गजरे बनवतात ना, दहा रुपये दहा रुपये दहा
वीस रुपये, वीस रुपये, दहा रुपये.
काय आया का ते साईडला?
रुपये. छाता ले लो छाता.
बघा इथे मस्त छत्रीवाले आले बघा.
छाता ले लो.
छाता,
वीस रुपयाला एक.
छोटा बडा छाता. ओ भाभी, छाता ले लो.
तिथं बिझी आहे नाही व्हिडिओला.
आई ना ते बहीण नाही,
इथे दाखवा, थांबा. ताईला काजू दिसला. हा वा, काजू दिसले दोन ताईला आहे बघा. बघू तुम्हाला दिसतात का, दाखवते. हा हे बघ, दिसले ताई.
दोन ना एकच दोन.
हम्म दोन काजू आहेत बघा. चला, आपले ब्लॉग भाऊ बघा ब्लॉग करतात. चला भाऊ बघा,
जतीन दा, जतीन बघ.
बिचारा जतीन दादा बघा एकटा ते ठेवले याला. <laughs> हम्म भारी वाटते असं.
ऐसा मस्त दिसतंय बघ उलट. मगापेक्षा ऐसा मस्त दिसतंय.
मग चला, हे बघा पोचलो परत आम्ही आणि ते गाडी पार्क केले.
गाय मोठे नाही ना याचं घर सुद्धा.
आमचा कुंजू भजन बोलते बघा, भजन बोल भजन. दात दाखव, दात तुझा दात दाखव. हे बघ याचा दात पडले. दात दाखव, इथे बघ, इथे बघ लवकर, इथे बघ, दाखव, असं दाखव, हवा दाखव मग असं दात बघ, किडका शी किडका दात खिडकी. बोल गाणी, बोल गाणी. कुंजू, ए कुंजू, ये लवकर कुंजू, बाय कर.
चालले, बाय करे, बाय.
ए.
इथं इथं बघ,
चला, हे बघा आता आम्ही घरी जायला निघालो बघा. बाय कर इथं, बाय कर इथं.
बाय का, इथं बघ.
हा बाय. चल येते तू, चल चल कमी चालली, ये लवकर.
चल चल, आम्ही चाललो.
मग त्यांना बाय कर, त्यांना बाय कर लवकर. त्याला आवाज दे, आवाज दे, चिडव चिडव आत्याला, चिडव आत्याला. चल ए साप, बाबा साप आहे इथं, साप आहे. चला, हे बघा सगळे निघाले. चलो आम्ही ना आता निघालो आणि आता निघायला आम्हाला किती साडेसात तर वाजले आम्हाला बघा, साडेसात वाजले.
साडेसात वाजले,
आणि आपल्या गाड्या पाठीमागे आहेत सगळ्या गाड्या पाठीमागे आहेत बघा, येतात सर्वजण.
साडेसात वाजले, हे बघ साडेसात.
हा हे बघा साडेसात वाजले आणि ते अंधार बघा किती झाला लगेच रात्री, संध्याकाळ म्हणजे अंधार लगेच होते.
रस्ते पण खराब आहेत.
हा आणि रस्ते पण खराब आहेत, तर प्रवास बघवता. चला हे बघा आपला गणपती बाप्पा.
हॅलो हॅलो
जाऊ आपण हळूहळू नाही का फिरत फिरत. तर चला आता आता तर मला वाटत नाही कुठे थांबू आम्ही, स्ट्रेट डायरेक्ट घरीच जाऊ आणि तुम्हाला डायरेक्ट आता घरीच भेटू.
The next day.
Hey guys, good morning. तर आज मी चाललोय मॅचला. तर आता बघा मम्मी करते माझ्यासाठी भुर्जी.
भुर्जी
इथे बघा त्याची मॅच आहे आणि आम्ही काल आलो फार्म हाऊसवर जाऊन आणि तो कसा मला फक्त बोलला मॅचच आहे, बाकीचं काही बोललाच नव्हता अंशू. तर आम्ही काल रात्री लेट आलो आणि बघा त्याला पटापट घाई घाईमध्ये ना चपात्या बनवल्या. हे बघा भुर्जी, आता अंडा भुर्जी सकाळी काय ऑप्शनल पण नव्हता, मग सकाळी ओन पटकन जाऊन अंडे आणली, टायमावर काहीच नव्हता घरात, तर अंडा भुर्जी केली बघा त्याला टिफिनला मस्त. आणि अंशू तयार झाले बघा कसा.
बघा चल.
स्कूलची जर्सी ठेवल्या आतमध्ये. इथं बघा नवीन बुटा पण घेतले मी खेळायला.
मॅच जिंकून येणार ना? हा, व्हेरी गुड.
त्याच्यात कप
किती किती मुलं आहेत?
हम्म?
किती मुलं आहेत?
पंधरा असं पंधरा.
पंधरा आहेत.
त्याच्यात कपडा, बाकीचं सामान.
फिफ्टीन. काय काय भरले?
आणि कपडा, अजून बाकीचं सामान फुटबॉलचा.
फुटबॉलचं सामान.
हम्म.
काय काय?
बघा आता मस्त गरमागरम झाली आता बुर्जी. आज धावपाला आहे, पटापट त्याला डब्बा भरून घेते पहिला, त्याला जाय निघायचं आहे कुठेतरी बाहेर आहे त्याची मस्त मॅच. तर तुम्ही बघितलं अंशूला कसं आहे. आता मी रेडी नाही झाली म्हणून मी मी येत नाही ब्लॉगमध्ये. आता बघा आता टिफिन झाला, आपण पॅक करूया. चला मस्त गरमागरम अंडा बुर्जी. फायनली सर्व डन आहे. इकडे हंशू माझा झाला आहे रेडी, टिफिन बॅग आणि मस्त हंशू पण रेडी आहे. फक्त टी शर्ट तो तिकडे चेंज करेल आता, आणि नॉर्मल टी शर्ट घातले घरातलाच.
ही स्कूलची
आणि हां स्कूलची घातलेली आहे बघ राईसची पॅट द्यायची. असंच त्याचा टी शर्ट पण आहे, पण तो तिकडे घालेल मॅचमध्ये ना बेटा. तर चला आता अंशू तर पूर्ण रेडी आहे मॅचसाठी. तर तुला आता मॅचला ऑल the best, मस्त जिंकून या सगळेजण. चला हां बाय.
चाललो मी.
आता किती वाजता येशील माहीत नाही, तर आल्यावर कॉल कर मग हा स्कूलमध्ये.
माहित नाही.
चला अंशू मस्त रेडी झाले, चला बाय कर. हे बघा आम्ही आता जस्ट फ्रेश वगैरे झाली, अंशू गेला तेव्हा. आणि हा आपला कालचा ब्लॉग एंड करायचा राहिला होता, सो तो आज मी एंड करते आजच्या दिवशी, कारण की काल आम्ही खूप जास्त रात्री लेट आलो फार्म हाऊसवरून आणि थोडासा चुकमुक झाली म्हणजे रस्त्यामध्ये येताना रात्री. तर त्याच्यात मी बोर पण झालेली गाडीमध्ये, एवढा कंटाळा पण आलेला. तर काय ब्लॉग एंड करायचं एंड कर केलाच नाही, येऊन डायरेक्ट फ्रेश वगैरे होऊन डायरेक्ट झोपली मी. तर हंशूची मॅच आहे ना, हंशू मला बोलला की मम्मी माझी फुटबॉलची मॅच आहे, फक्त फक्त मॅच आहे बोललेला. आणि मला असं वाटलं की स्कूलमध्येच असेल मॅच त्याची, तर नॉर्मली स्कूलमध्ये असते, पण त्याची ही मॅच आहे ना, हे त्यांची काहीतरी कॉम्पिटिशन होता, तर म्हणजे आजचा, तर ते होता तो कॉम्पिटिशन होता त्यांचा आहे पलावा ना हो,
पलावा सिटी.
पलावा सिटीमध्ये होता त्यांचा.
फुटबॉल मॅच, फुटबॉलची मॅच.
हां फुट फुटबॉल मॅच त्यांची पलावा इकडे होती. तर तो टायमावर मला रात्री बोलला, त्याला टिफिन वगैरे सर्व द्यायचा होता, तर टायमावर मला बोलला की मम्मी आमची बाहेर मॅच आहे. तर घाई घाईमध्ये सकाळ त्याला मी आता चपाती आणि भुर्जी बनवून दिली, कारण की तो काय मला बोललाच नाही, कारण त्याला सरांचा मॅसेज रात्री लेट आलेला तो का बा कुठे आहे ते मॅच, ते बाकीचा मॅच होती ते माहिती होतं त्याला, पण तो मॅसेज त्यांचा कुठे होणार आहे मॅच ते माहिती नव्हतं अंशूला. तर तो मॅसेज आला आणि मग त्याने मला सांगितला. तर असा होता आपला आजचा व्लॉग. आजचा व्लॉग म्हणजे आपला फार्म हाऊस व्लॉग, आणि मी आज एंड करते. तर चला तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हां आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय.